नमस्कार, माझं नाव अमृता खैरनार. माझ्या शॉपचं नाव आहे श्री कानिफनाथ मल्टी सर्व्हिसेस. तर आजचा हा आपला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे पोखरा योजना. मी काल एक स्टेटस ठेवला होता पोखरा योजनेबद्दल. तर प्रत्येकाने विचारलं पोखरा योजना म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यामध्ये काय काय घटक आहे. तर मी तुम्हाला सांगते बघा, जे पण गावं पोखरा योजनेमध्ये आले आहे त्यांनी आपला फॉर्म नक्कीच भरा. पोखरा म्हणजे नेमकं काय मी तुम्हाला सांगते. पोखरा योजना ही महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि विभागाची जल संवर्धन योजना आहे. म्हणजे जसं की पाणी आपण साठवून ठेवतो नाही का, शेततळं असेल, त्यामध्ये फळबाग लागवड असेल किंवा अजून मत्स्यपालन असेल, म्हणजे हे काही जे काही घटक आहे त्यासाठी सरकार आपल्याला अनुदान देतं आणि त्यामध्ये आपण त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. जसं की बघा, या योजनेचा उद्देश काय आहे? पावसाचे पाणी साठवून ठेवणे. सरकारी त्यावर अनुदान दिलं जातं 50 ते 75%. ठीक आहे. म्हणजे अनुसूचित जाती जमाती म्हणजे कास्टवरती देखील आहे. त्यामध्ये सिंचन आहे. आता शेती सिंचनमध्ये आहे बघा, जसं की मत्स्यपालन आहे, पाणी साठवून ठेवणे, भूजल पातळी वाढवणे आणि कृषीचे काही घटक आहे त्यामध्ये वैयक्तिक शेततळं, शेततळ्यामध्ये म्हणजे मत्स्यपालन करणे किंवा जुनं जो शेततळं असेल त्याला नवीन बनवणे, विहिरीसाठी देखील आहे. जसं की जुनी विहीर असेल त्याला नवीन बनवणे किंवा ज्यांना विहीरच नाही, सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नाही, त्यांना नवीन विहिरीसाठी अनुदान दिलं जातं. ठीक आहे. तर दुसरं आहे फळबाग लागवड आहे, तुम्हाला आत्ताच सांगितलं. जसं की आणि गोड पाण्यातील मत्स्यपालन, जसं की शेततळं असतं त्यामध्ये मत्स्यपालन देखील केलं जातं. अजून रेशमी शेती देखील आहे पोखरामध्ये. ठीक आहे. रेशमी उद्योग, एवढे घटक आहे त्यामध्ये. जसं की बघा, आपण जर ते घटक जर निवडलं, जसं की फॉर एक्झाम्पल आपण शेततळं जर निवडलं त्या घटकामध्ये मत्स्यपालनसाठी, तर त्या फॉर्म भरताना त्याचं काही म्हणजे अनुदान कसं दिलं जातं, तर ते शेततळ्याची लांबी रुंदी किती, त्यामध्ये शेततळ्यामध्ये पाणी किती लिटर आहे, आपण किती